आज माझ्या स्वयंपाकाचं कौतुक एकानेच नाही तर सगळ्यांनीच केलं. ते कोणत्या पुढे सांगतेच. त्या अगोदर बघा, इथं डाळ शिजवून घेतली. आता ही डाळ हरभऱ्याची आहे. तुम्ही म्हणशाल एवढी डाळ कशासाठी? तर मी आज इथं मामांना आणि मामींना गडंगनेर करणार आहे. गडंगनेर म्हणजे केळवण. आता पहिला शब्द खरं गडंगनेरच होता, परंतु आता हे नवीन शब्द निघाला केळवण म्हणून. काही काही लोकांना लक्षात येत नाही केळवण म्हणजे काय. तर साध्या सोप्या भाषेत सांगते की मी आज मामाला आणि मामींना इथं गडंगनेर करणार होते, म्हणून मी इथं जवळपास थोडीशी कमी काही 1 किलो डाळ टाकली. तर मी 2 वाजेपर्यंत पटपट सगळे कामं करून घेतले. जवळपास भांडे, कपडे, यांचा डब्बा, आमचे नाश्ता वगैरे, बाथरूम, टॉयलेट सगळं काही, सगळे पारशे कामं 2 वाजेपर्यंत आटपले. तशी मी मटकी पण भिजत घातलेली होती. अगोदर वाटलं मटकीचा स्वयंपाक करावं, परंतु परत नको म्हटलं की जे करून पुरणाच्या स्वयंपाकांना ताट भरलेलं दिसतं, एकदम भरगच्ची स्वयंपाक दिसतो, ते करून मटकीची भाजी जर केली, भरपूर काही पदार्थ केले तरी ताट रिकामच वाटणार, म्हणून माझ्या मनाला काही ते शोभलं नाही. परत 2:30 वाजता मी पुरणाची डाळ टाकली आणि छानपैकी इथं माझा 7 वाजेपर्यंत सगळा स्वयंपाक झाला. मामांना फोन केला. मामांना खूप 1-1.5 तास वेळ होता अजून, म्हणून म्हटलं चला तोपर्यंत पटपट पोळ्या करून घेऊ. पोळ्या करून घेतल्या, कुरडई पापड तळून घेतले, भात रशी खीर रशी करून घेतली आणि त्याच्यानंतर फक्त भजे करायचे ठेवले. तर इथं पीठ भिजवून ठेवलं भज्याचं. आणि त्याच्यानंतर मामा आणि मामी हे दोघं येणार होते आणि अजून 2 लेडीज म्हणजे मामींच्या बहिणी. वेळेवर ठरलं, त्याच्यामुळं मी घरातल्याच साड्या काढल्या द्यायला. खरं काही सांगायला काही हरकत नाही, कारण आपल्याकडं पद्धत आहे, जेवढे गडंगनेराला येतात त्यांना तेवढ्यांना कपडे, टोपी, उपरणं असं काही द्यावं लागतं. म्हणून मी इथं आता हा जो ड्रेस आहे तो मामांसाठी घेतला होता, खरंच स्पेशल म्हणजे घरातला वगैरे नाही आहे, तर मामांसाठी हा ड्रेस आणला. त्याच्यानंतर मामींसाठी मी दुकानातूनच ह्या प्रकारची अशी साडी आणली. मामीच होत्या माझ्यासोबत, खरेदीला गेलो होतो तर त्यावेळेस मी मामींना ही साडी घेतली. तर असा कलर मामींकडे नव्हता, मामींना हा कलर आवडला, त्याच्यामुळं मामीला ही साडी घेतली. त्याच्यानंतर टोपी, उपरणे, ड्रेस आणि ज्या साड्या आहे 2 त्यांच्यासाठी मावशीसाठी ते त्या काढून ठेवल्या. तसं म्हटलं तर हे गडंगनेर वगैरे करणं, कपडे घेणं हे माझ्या सासूबाईचं कर्तव्य होतं, परंतु मी भाची सून असूनसुद्धा मी हे केलं, कारण ते मामी सासरे मामी सासू नसून माझ्या आईवडिलांच्या जागी आहे आणि त्यांनी माझ्यासाठी काय केलेलं आहे हे मलाच माहिती आहे आणि माझ्यासाठी ते काय करता हे त्यांना पण माहीत आहे. तर मी एक मामी सासरे मामी सासू म्हणून हे गडंगनेर केलेलं नाही आहे, तर मी एक आईवडिलांना एका लेकीकडून छोटंसं गिफ्ट म्हणजे गडंगनेर आणि कपडे केलेले आहे. तर असं काही नाही आहे की कोणी कोणाला करू शकत नाही किंवा दूरचं नातं असलं तर माझ्यासाठी हे जवळचंच नातं आहे. आता मला आई वडील नाही आहे, काका काकू आहे, भाऊ आहे, भावजाई आहे, सगळं काही नातेवाईक माझे भरगच्ची भरलेले आहे, परंतु जे आई वडील कर्तव्य करतात तेच माझे ह्या मामांनी केलेलं आहे. प्रत्येक गोष्टीला खंबीरखूट उभं कसं राहायचं, कसं संसारात कसं पुढं जायचं, कशी शिकवणूक दिली हे फक्त मला ह्या मामांकडूनच शिकायला भेटलेलं आहे. त्याच्यामुळं मी त्यांना मामी सासरे म्हणून कधीच मानत नाही, तर अशा काही पद्धतीने मी त्यांना एक वडिलांच्याच जागी मान सन्मान करते. तर त्याच्यानंतर जवळपास 8 वाजता ते आले. मी असं साधं सिंपल त्यांचं असं स्वागत केलं, नवरी बाईला ओवाळून वगैरे, आणि थोडंसं त्याच्यानंतर ते जेवायला वगैरे बसले. माणसांचे जेवणं झाल्याच्या नंतर आम्ही लेडीज बसलो. आता ह्या आहे 2 मावश्या म्हणजे मामींच्या बहिणी.
मामी आणि मी आमचे मस्त गप्पा करत करत जेवणं झाले आणि माझा स्वयंपाक एवढा कसा आवडला त्यांना, खरंच मनापासून सांगते की ज्यावेळेस आपल्याकडं पाहुणे येतात, ते पोटभर जेवतात, आपल्या स्वयंपाकाचं कौतुक होतं, त्यावेळेस आपण उपाशी जरी असलो तर आपलं पोट भरल्यासारखं वाटतं आणि मन पण एकदम प्रसन्न होतं. कारण आपण एवढ्या मेहनतीनं करायचं आणि ते जर व्यवस्थित जेवले नाही, थोडंसं अपूर्ण राहिले तर आपल्याला पण चांगलं वाटत नाही बरं का ते. आणि विशेष म्हणजे ज्यावेळेस मी त्या मावशींना विचारलं की स्वयंपाक मला काही एवढा खास नाही येत बरं का, कसा झाला स्वयंपाक नक्कीच सांगा, तर ते काय म्हटले की मी फक्त आतापर्यंत ऐकलेलं होतं की तू स्वयंपाकात खूप सुगरण आहे, परंतु आज साक्षात बघून पण घेतलं आणि जेवले पण, त्याच्यामुळं खरंच मी सांग की तू स्वयंपाकात पण आणि घर स्वच्छ ठेवण्याच्या बाबतीत पण खरंच सुगरण आहे. असं मी नाही बरं का, ह्या मावशी म्हटल्या, ज्यांना मी कुंकू लावते ना त्याच मावशी स्वतः म्हटल्या. तर अशा प्रकारे आमचे जेवणं वगैरे झाले आणि त्याच्यानंतर इथं कपडे द्यायची वेळ आली. तर जवळपास इथं 10 ते 10:30 झाले होते. मस्त गप्पा वगैरे झाल्या, मस्त आरामात बसलो. आणि ह्या मावशांना ते त्यांना माझं घर बघायचंच होतं, किती दिवसायचं यायचं यायचं चालू होतं. तर ह्या निमित्ताने दोन्ही कामं झाले, घर बघायला पण आणि गडंगनेर पण. तर त्या नको म्हणत होत्या, त्या म्हटल्या की संध्या हे साडी वगैरे काही देऊ नको, फक्त तू प्रेमानं बोलवलं, जेवणं वगैरे केले हेच खूप महत्त्वाचं झालं. परंतु आपल्याकडं पद्धत आहे की बुवा गडंगनेराला गेल्याच्या नंतर साडी कपडे हे द्यावेच लागतात. आणि साड्या होत्याच तशा माझ्याकडे घरामध्ये. योगायोग असा झाला की साड्याचे कलर जरी वेगळे असले तर साड्यांचे लेस मात्र सारख्याच होत्या दोन्ही पण. तर छान वाटलं मला पण त्यांना पण. आता आपल्याकडून छोटंसं गिफ्ट कवत नाही त्यांना गेलं. अशा प्रकारे आम्ही त्यांना त्यांचे जेवणं झाले, कपडे वगैरे दिले, गंध वगैरे लावून साड्या ते दिल्यानंतर आमचं फोटो वगैरे काढले. आता फोटोचा मोह तर मला कसाच आवडत नाही, हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. छोटासा व्हिडिओ, थोडेसे फोटो 2-3 झाले. आता सगळ्यात अगोदर मावशींना ते साड्या दिल्या, त्याच्यानंतर मामा आणि मामी त्यांना पण छान असं कुंकू वगैरे लावून त्यांना पण कपडे साडी ते दिली आणि मजाक मात्र इथं चालूच होती. तर अशा करता करता छानपैकी इथं आमचा असा काही गडंगनेर पार पडलेला आहे. तुमच्याकडं पण असंच करता का हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि खरंच मला अंतकरणातून छान वाटलं की माझे जे आईवडील आहे त्यांना मी कधी गडंगनेर वगैरे करू शकले नाही, परंतु त्या आईवडिलांच्या जागी हे पण एक आईवडील आहे आणि माझं कर्तव्य मी पूर्ण केलेलं आहे आणि त्यांचं पण कर्तव्य ते कायम पूर्ण करतात हे मला खात्री आहे. कायम म्हणजे माझ्या पाठीशी उभे आहे वडिलांसारखे, तोच खूप मोठा आनंद आहे माझ्यासाठी. तर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.